चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
महाविकास आणि स्वाभिमानी एकत्र लढणार, आमदार सतेज पाटील यांची जयसिंगपूर येथे पत्रकार परिषदेत माहिती. स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका जिंकण्याचाही केला निर्धार. महाविकास आघाडी स्वाभिमानी शेतकरी संघटनेबरोबरच विकासाचा दृष्टिकोन बाळगणाऱ्या समविचारी लोकांना बरोबर घेऊन जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाड नगरपालिकेची निवडणूक लढणार आणि जिंकणार आहे. येणाऱ्या काळात जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकाही याच पद्धतीने लढवल्या जाणार आहेत. जयसिंगपूर पालिकेतील सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराचा पंचनामाही प्रचाराच्या काळात केला जाईल. जयसिंगपूरच्या नागरिकांना बदल हवा आहे. नागरिकांनी सत्ता द्यावी. एक वर्षात शहरातील झोपडपट्टीधारकांचे प्रश्न मार्गी लावू, अशी ग्वाही काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी दिली. जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथे आयोजित पत्रकार बैठकीत ते बोलत होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, दत्त कारखान्याचे मार्गदर्शक गणपतराव पाटील, दत्तचे संचालक अनिलराव यादव, ठाकरे सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, चंगेज खान पठाण आदी प्रमुख उपस्थित होते. राजू शेट्टी म्हणाले, जयसिंगपूर पालिकेत नगराध्यक्ष 10 नगरसेवक निवडून दिले होते. आत्ता तर आमदार सतेज पाटील, गणपतराव पाटील आम्ही एकत्र आहोत. आता पालिकेत परिवर्तन घडवू. जयसिंगपूर पालिकेत सत्ताधाऱ्यांनी अनेक कारनामे केले आहेत. राजकारणाची दुकानदारी चालवली आहे. ही दुकानदारी या निवडणुकीत बंद पडेल. शिरोळ तालुका विकास आघाडीच्या नावाखाली निवडणुका लढवल्या जातील. भुयारी गटार, पालिकेचे प्रशासकीय इमारत, प्रॉपर्टी कार्ड, शहराजवळ जमिनीवर आरक्षण टाकून त्या विकत घ्यायच्या आणि यातून लोकांना लुटायचे, या सगळ्या प्रकारांचा पर्दाफाश प्रचाराच्या काळात करणार आहे. आमदार पाटील म्हणाले, येणाऱ्या काळात राज्यात स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकावर 16,000 लोकप्रतिनिधी निवडण्यात येणार आहेत. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन ही लोकशाहीची दोन चाके आहेत. मात्र राज्यातील अनेक पालिकांमध्ये प्रशासनावर दबाव टाकून लोकप्रतिनिधींनी मनमानी कारभार केला. राजू शेट्टी यांच्याबरोबर 2-3 बैठकाही झाल्या आहेत. जिल्ह्यात सर्वच निवडणुकांमध्ये एकत्र राहणार आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार सर्वानुमते निवडण्यात येणार आहे. प्रस्थापितांचे कारनामे प्रचारात उघड करू. गणपतराव पाटील म्हणाले, जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाड पालिकेच्या निवडणुका एक दिलाने लढणार आहे. सर्वांनी मिळून नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करूया. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव कोळेकर, पृथ्वीराज यादव, अमरसिंह निकम, डॉक्टर महावीर अक्कोळे, संतोष जाधव, सुजाता शिंदे, दरगू गावडे, रावसाहेब बेलोडे, चंद्रकांत जाधव, विक्रमसिंह जगदाळे, संजय अनुसे, नितीन बागे, शैलेश चौले, कॉम्रेड रघुनाथ देसिंगे, मुसा डांगे, स्वाती सासने, सलीम नदाफ व कार्यकर्ते उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.